सर्वत्र लोकसभेच्या निवडणुकांचा बिगुल वाजला असून उमेदवारी करू इच्छिणाऱ्या उमेदवारांचा प्रचार सुरू झालाय. नाशिक लोकसभा दोन हजार चोवीसच्या निवडणुकीसाठी सैनिक समाज पार्टीच्या वतीने नाशिक शहराच्या विकासासाठी सैनिक समाज पार्टीच्या महाराष्ट्र राज्य महिला आघाडी प्रदेशाध्यक्षा सौ जयश्री महेंद्र पाटील यांना उमेदवारी जाहीर करण्यात आली. आतापर्यंत जयश्री पाटील यांनी अनेक सामाजिक कामे केलीत. चंद्रपूर येथील आलापल्ली येथे एनजीओच्या माध्यमातून अनेक विकास कामे केली आहेत. तसेच शैक्षणिक व सर्वांगीण विकासासाठी, रयतेच्या राजासाठी, नाशिकच्या सर्वांगीण विकासासाठी जयश्री पाटील या उमेदवारी लढवित आहे. यावेळी नाशिक लोकशाही न्यूज वृत्तवाहिनीशी बोलताना जयश्री पाटील यांनी आपली उमेदवारी करण्यामागची भूमिका स्पष्ट केली.
जेही काही बांधव आहेत, इथली जी परिस्थिती आहे नाशिकला, मी स्वतः इथे ब बरेच वर्ष मी इथे राहिलेली आहे, त्याच्यामुळे मी इथं बघितलं की इथे बेरोजगारी किंवा इलेक्ट्रिसिटी झालं, पाण्याचे प्रश्न झाले आणि मेन म्हणजे इथल्या खेड्यापाड्यातली जी दुर्दम्य स्थिती आहे त्या स्थितीसाठी ह्या लोकांना पर्यंत ज्या काही योजना राबवल्या जातात किंवा जे काही त्यांना त्यांचा हक्क, त्यांचे सगळ्या गोष्टी मिळायला हव्या त्या मिळत नाही. आणि म्हणून मला त्यांच्यासाठी म्हणून मा ह्या सगळ्या लोकांसाठी म्हणून मला वाटतंय की ज्या समाजात मी जन्माला आलेली आहे त्या समाजाची काहीतरी देणं लागते आणि त्या देणं लागते म्हणून मी आज इथे त्यांच्यासाठी, त्यांच्या विकासासाठी म्हणून, दुर्बल घटकांच्या विकासासाठी म्हणून आणि स्त्रियांच्या प्रश्न, त्यांच्या हाताला काम मिळावं यासाठी म्हणून मी नाशिकमधनं उमेदवारीसाठी उभी राहिली आहे.
सध्या नाशिक लोकसभा मतदारसंघातील काय समस्या आपणास दिसतात आणि त्या सोडवण्यासाठी आपण काय प्रयत्न करत?
जसं तुम्ही ब बघाल की नाशिक जिल्ह्यामध्ये भरपूर आपले नदी वगैरे आहेत, पण तरीसुद्धा आपल्या इथे पाण्याचा खूप मोठा प्रश्न आहे आणि त्या पाण्याचं व्यवस्थित पद्धतीने नियोजन करायला पाहिजे म्हणून. तसेच इथलं इंडस्ट्रीयल डेव्हलपमेंट होणे खूप गरजेचं आहे. परत इथले जे कामगार आहेत त्या कामगारांचे प्रश्न, तळागाळातील लोकांचे प्रश्न आणि इथले जे दुर्बल घटक आहेत त्यांचा, त्या घटकांचा राहणीमान सुधरवण्यासाठी मी या ठिकाणी उभी आहे. तसेच आपण जर बघाल तर नदी शुद्धीकरण करणे म्हणा किंवा इथलं मेन जर म्हणायला गेला तर मला जे वाटतं की शिक्षण, आपले शिक्षणाचा जो आपला दर्जा खालावला आहे तो शिक्षणाचा जो दर्जा आहे तो वाढवण्यासाठी म्हणून मी प्रतिबद्ध आहे.
ताई, आपण आजपर्यंत कोणते विधायक किंवा समाज उपयोगी कामे केले आहेत?
मी तसं म्हणाल तर मी ज्या ठिकाणी गेली, जसं मी म्हटली की पती माझे नेव्हीमध्ये असल्यामुळे मी वेगवेगळ्या भागांमध्ये मी फिरलेली आहे, वेगवेगळ्या ठिकाणी भारताच्या याच्यात फिरले आहे, तिथे मी माझ्या पद्धतीने केलं. पण तरीही दुसरं म्हणजे जर इथं माझ्या महाराष्ट्रात किंवा माझ्या इथे नाशिकमध्ये म्हणाल तर मी आपलं चंद्रपूर येथील आलापल्लीचा जो एरिया आहे तिथे नक्सली एरिया आहे आणि त्या ठिकाणी तिथल्या ज्या बायका आहेत त्या बायकांची खूप दुर्दम्य स्थिती आहे की त्यांना दोन वेळचं अन्नसुद्धा पोटभर मिळत नाही. त्याच्यासाठी ते लोक फक्त एकच म्हणतात की मॅडम हमें सिर्फ दो वक्त की रोटी चाहिए और कुछ नहीं चाहिए. याच्या पलीकडे त्यांच्या काही डिमांड नाही आहेत, पण तरी ते त्यांना मिळत नाही आहे. आणि त्याच्यासाठी म्हणून तिथल्या महिलांना सगळ्यात पहिलं तर त्यांचं अवेअरनेस प्रोग्राम घेऊन की त्यांना स्वतःचं स्वावलंबी होऊ शकतात ते आणि त्या स्वतः कमवू शकतात हे त्यांना त्यांना त्या हिंमत आणून त्यांना आम्ही उ उभारण्याचं पाच हजार महिलांना उभारण्याचं काम केलं आहे. आणि या काम करत असताना आम्ही त्यांना विविध प्रकारच्या ट्रेनिंग देऊन आणि विविध प्रकारचे त्यांना ज्या गोष्टी आवडतात किंवा त्यांना येतात त्या गोष्टींचंच आम्ही त्यांना ट्रेनिंग देऊन आम्ही बँकांच्या आणि खादी ग्रामोद्योगच्या संयुक्त विद्यमाने आम्ही त्यांच्यासाठी बरे जे काही योजना आहेत त्या योजना आम्ही राबवतो. योजना या वरच्या लेवलला कागदोपत्री होतात, पण ॲक्च्युअल जर बघायला जाल तर त्या त्या ज्या योजना आहेत त्या त्या दुर्बल घटकांपर्यंत किंवा ज्यांच्यापर्यंत त्या पोचल्या पाहिजे तिथंपर्यंत खरोखर पोचतात का? तर ह्याचा मी जेव्हा मी ग्राउंड लेवलला काम करत असताना मला हे कळलं की त्या योजना फक्त आणि फक्त कागदोपत्री असतात, पण त्याचं ॲक्च्युअल त्यांना कुठलाही फायदा होत नाही. आणि मी खादी ग्रामोद्योग आणि बँका ह्यांच्या संयुक्त विद्यमाने मी ते काम करते की त्या योजनांचा लाभ आणि त्यांना त्यांच्या स्वतःला स्वावलंबी व्हायचं काम व्हावं त्याच्यासाठी मी माझे प्रयत्न करते.
सैनिक समाज पक्षाकडून आजवर कोणती कामे करण्यात आली याबद्दल काय सांगाल?
सैनिक समाज म्हटलं तर त्याच्यातच तुम्ही म्हणाल तर सैनिक आणि समाज, एक सैनिक आणि समाजासाठी स्थापन केलेला हा पक्ष आहे की जो हा हा पक्ष असा आहे की सैनिक हा जेव्हा सतरा वर्षाचा असतो त्यावेळेस त्याला कळतही नसताना त्यावेळेस ते भरती होतात आणि त्यावेळेस भरती होताना त्यांना हे माहिती असतं की आपल्या जीवाची काही म्हणजे त्यांना गॅरंटी नसते की ते परत येतीलच. मग आमच्या येथील जेव्हा बाह्य शत्रू जेव्हा आक्रमण करतो त्यावेळेस सैनिक हाच त्यांच्या आपल्या सर्वच समाजाचं, आपल्या देशाचं, आपल्या राष्ट्राचं रक्षण हा सैनिक करत असतो. आणि अशा सैनिकाला जेव्हा ते रिटायर होतात त्यांना ते स्वतःला एक बोनस लाईफ समजतात आणि हे बोनस लाईफ आम्ही सर्व जेवढेही काही सैनिक आहेत की जे आता रिटायर झाले त्यांनी एक विडा उचललेला आहे की जसं आम्ही बाह्य शत्रूंपासून आजपर्यंत संरक्षण केलं तसंच अंतर्गत शत्रूंपासून सुद्धा आम्ही ते संरक्षण करणार आहोत. आणि आमचा पक्ष त्याच्यासाठी अगदी कटिबद्ध आहे. भ्रष्टाचाराच भ्रष्टाचार मुक्त असा आमचा पक्ष आणि समाजासाठी, समाजातील दुर्बल घटकांसाठी आणि जी आपण म्हणाल एक श्रीमंत आणि एक गरीब हा ही जी दरी आहे किंवा हे जे त्याच्यातलं जे अंतर आहे हे अंतर दिवसेंदिवस वाढत जात आहे आणि ते वाढ ते कमी होण्यासाठी म्हणून माझा पक्ष हिरिरीने प्रयत्न करतोय आणि आम्ही कटिबद्ध आहोत याच्यासाठी आणि याच्या पुढेही करत.
शिक्षण क्षेत्रात आपण काही सब काही बदल करावा असं वाटतो, याबद्दल आपण काय सांगाल?
हो, अगदी शिक्षण पद्धतीमध्ये बदल घडवून आणण्यासाठी तर मी कटिबद्ध आहे. कारण श्रीमंत आणि गोरगरीब यांच्यामधली जे शिक्षण आहे हे दोघांनाही समान पद्धतीने मिळावं याच्यासाठी मी माझे प्रयत्न आहेतच. जो गोरगरीब आणि शेवटच्या जो घटक आहे ते त्याच्यापासून श्रीमंतांपर्यंत त्यांना सगळ्यांना शिक्षण मिळावं आणि शिक्षण मिळणं हा आपल्याला लोकशाहीने दिलेला आपला अधिकार आहे आणि त्या अधिकारासाठी को या अधिकारापासून कुठलेही फक्त की तो शैक्षणिक आपलं गरीब आहे, दुर्बल आहे आर्थिकदृष्ट्या म्हणून तो त्याच्यापासून वंचित राहायला राहू नये याच्यासाठी आमचा पक्ष आणि मी स्वतःसुद्धा आम्ही कटिबद्ध आहोत. कारण आम्ही जेव्हा बघतो की आपल्या शाळांमध्ये फक्त आणि फक्त पुस्तकी ज्ञान दिलं जातं, माझा स्वतःचा आमचं असं म्हणणं आहे की फक्त पुस्तकी ज्ञान न देता आपण त्यांना कुठल्या मुलांच्या कलागुणांना, त्यांना कुठल्या गोष्टी त्यांना अवगत आहे, ते कुठल्या गोष्टीमध्ये त्यांना आवड आहे त्याचा विचार करून त्या पद्धतीची शिक्षण पद्धती आपण अंमलात आणली पाहिजे. जसं आपण बघितले आपले गुरुकुल होते, गुरुकुल पद्धती आपल्याकडे होती आणि त्या गुरुकुल पद्धतीमध्ये आपल्याला सर्वांगीण विकासासाठी म्हणून तिथे प्रयत्न राहायचे. तिथे फक्त आणि फक्त की पुस्तक आहे आणि त्याच्यावरचे प्रश्नांचे उत्तरं देणं किंवा त्याला खूप चांगल्या पद्धतीने इंग्लिश बोलता येणं म्हणजे हे शिक्षण नाही आहे. तर ते जे आहे ते ग सर्वांगीण विकास घडला पाहिजे. जसं मी तुम्हाला म्हटलं की माझं शिक्षण ई सी सीमध्ये झालं आहे, early childhood care and education, की ज्याच्यामध्ये सात प्रकारचे डेव्हलपमेंट्स केले जातात आणि आपल्याकडे जर बघायला गेलं तर फक्त पोपटपंची केली जाते शिक्षणाच्या बाबतीमध्ये. की मुलगा हो प्रश्न विचारला की त्या प्रश्नाचं उत्तर त्याने दिलं म्हणजे तो हुशार आहे, नाही. माझे स्वतःचे आणि माझ्या पक्षाच्या लोकांचं आमचं सर्वांचं एकच म्हणणं आहे की प्रत्येक मुलाला याला एकतर सगळ्यात पहिले त्याला एन सी सी, जसे आपल्या आधी होते एन सी सी, गाईड वगैरे ह्या गोष्टी होत्या, त्या कंपल्सरी केल्या जाव्या प्रत्येक शाळेमध्ये, की जेणेकरून त्यांना फिजिकल तसेच राष्ट्राविषयीचं प्रेम या सगळ्या गोष्टी त्यांना कळायला हव्यात आणि त्या मुलांचा सर्वांगीण विकास व्हावा आणि तो पैशाअभावी कोणीही त्याच्यापासून लांब राहू नये याच्यासाठी मी मा मी पूर्णपणे कटिबद्ध आहे आणि हे मी करून दाखवणारच आहे. आणि श्रीमंत आणि गोरगरीब हा जो तफावत आलेली आहे ती तफावत आपल्याला सर्वांना मिळून ही तफावत मोडीस काढायची आहे. आपल्याला जनतेचं राज्य आणायचं आहे आणि आपल्या समाजाला प्रत्येक घटकातील प्रत्येक व्यक्तीला प्रत्येक मुलाला आपल्याला सोबत घ्यायचं आहे आणि एक समान नागरिक आपल्याला करायचा आहे. म्हणून मी माझ्या परीने पूर्णपणे प्रयत्न करते आहे आणि ह्या प्रयत्नांना मला तुम्हा सर्वांची जोड हवी आहे. आणि तसेच मी म महिलांसाठी म्हणून कुठल्याही महिलेला कुठल्याही पद्धतीचा कसलाही शारीरिक त्रास असो, मानसिक असो किंवा कुठल्याही पद्धतीचा असो, कुठल्याही महिलेला जर हा त्रास असेल तर मा मी स्वतः एक वॉर्ड रूम बनवणार आहे की जिथे चोवीस तास तुम्हाला फोन कॉलिंगची तुम्हाला फोन कॉल तुम्ही करू शकाल आणि तुम्हाला मदत मिळवायची शंभर टक्के गॅरंटी मी घेणार आहे आणि ती मदत तुम्हाला मिळेल आणि तुमचा जो प्रश्न असेल तो चोवीस तासाच्या आत पूर्ण सॉल्व करायचा मी आमचा प्रयत्न असेल. आणि सर्वांसाठी प्रत्येक व्यक्तीची मी आहे आणि सर्वांची तुमच्या सारखीच मी एका सामान्य कुटुंबातली आलेली, माझा कुठलाही राजकीय वारसा नाही आहे किंवा मी कुठलेही एखाद्या मोठ्या घराण्यातनं आलेली नाही आहे. जसं आपले छत्रपती होते ते जन्माने राजे नव्हते, तर त्यांना जनतेने राजे केले का, तर त्यांच्या कार्याने राजे त्यांना केलेलं आहे. आणि माझी तुम्हा सर्वांना बंधू भगिनींना एकच विनंती आहे की माझे हे जे विचार आहेत हे विचार पूर्णत्वास आणण्यासाठी मला तुम्हा सर्वांची खूप गरज आहे आणि त्याच्यासाठी मी तुम्हाला सर्वांना आवाहन करते की मला साथ द्या, मला तुम्ही जास्तीत जास्त तुमच्या मतांनी मला निवडून आणून द्या आणि आपण आपला जोही काही प्रश्न असेल तो राज्य राज्य सरकार केंद्र सरकारपर्यंत आपण पोचवू आणि आपल्या नाशिकचा विकास घडवून आपण एक इतिहास घडवायचा आपण पूर्णपणे प्रयत्न करणार आहोत. म्हणून मी तुम्हाला साथ घालते, तुम्ही माझ्या साथीला माझ्यासोबत या, हीच माझी तुम्हाला विनंती आहे.
शासनाच्या अनेक योजना राबवल्या जातात, यावर आपण काय सांगाल?
शासनाच्या योजना अनेक योजना राबवल्या जातात म्हणण्यापेक्षा मी हे म्हणेल की ते कागदोपत्री असतात, त्या कितपत राबवल्या जातात हे तुम्हा सर्वांना माहिती आहे. त्याच्याबद्दल मला नाही वाटत की मी काही वेगळं काही सांगावं. माझं फक्त एकच म्हणणं आहे की योजना या फक्त कागदोपत्री न राहता त्या सत्यतेत अंमलात आणल्या जाव्या. आणि जर उदाहरण द्यायचं म्हटलं तर सोलरची जी आता योजना आलेली आहे ती योजना जर गावोगावी खेडोपाडी प्रत्येक ठिकाणी जर का ती पोहोचली तर त्याच्यामुळे खूप मोठा आर्थिक आणि बऱ्यापैकी म्हणजे आपला पाण्याचाही प्रश्न सॉल्व्ह होऊ शकतो, प्रश्न सोडवला जाऊ शकतो. कारण त्याच्यामुळे सोलर पॅनल बसवल्यामुळे इलेक्ट्रिसिटी जी आहे ती जसं आपण सूर्याच्या याच्याने ते आपल्याला सर्वांना माहिती आहे की सोलर पॅनल कसे असतात, ते सूर्याच्या याच्याने ते फ्रीमध्ये आपल्याला मिळतं आहे आणि त्याच्यामुळे आपल्याला इलेक्ट्रिसिटीचे जे अव्वाच्या सव्वा बिलं आपण भरतो ते बिलं भरायची आपल्याला गरज नसणार आहे. आणि आपण त्याच्यामुळे एक प्रदूषण जे काही आपण आपण ग्लोबल वॉर्मिंग होते की प्रदूषणाचा जो मोठा एक भाग झालेला आहे तो पण कमी होईल. आणि ज्या योजना असतात त्या फक्त प्रत्येक घटकापर्यंत पोचाव्या, ज्यांना त्या गोष्टीची गरज आहे, त्या योजना त्याच्या त्या लाभ घेऊ शकतात किंवा त्यांना तो लाभ मिळायला पाहिजे त्याच्यापर्यंत त्या पोचाव्या आणि त्या योजना कमीत कमी कागदपत्रांमध्ये त्या योजना त्या व्यक्तीपर्यंत त्याला त्या व्यक्तीला त्या लाभ व्हावा हीच माझी इच्छा आहे.
वृत्तसंकलन विभाग, नाशिक लोकशाही न्यूज, नाशिक.